तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही रात्री आलो तो किती वा- दहा वाजून पंधरा मिनिटांनी. तर प- दहा वाजून पंधरा मिनिटाची ट्रेन होती. आता वाजलेले आहेत पाच पाच वाजलेले आहेत. तर ही ट्रेन आता सुटली आहे बघा, किती लेट आहे. आता टिळकनगरवरून सुटली ही ट्रेन. आणि ट्रेन म्हणजे पूर्ण खालीच आहे इकडून पूर्ण. हा स्लीपर कोच आहे. आणि वरती बघा विशाल झोपला इकडे. ते आता ट्रेन सुटली इकडून. आता बसलो इथे, काय एवढा वेट करून भांडा बिंडा करून आम्ही बसलेला इथे आता. आता तसा पण फुल मॅटर. मित्रांनो, आता chiplun ला उतरलो आहे. हे ट्रेन इथं आता आले. सगळे पाच वाजता ट्रेन सुटली होती. आता वाजलेत साडे साडे अकरा वाजलेत. एवढी लेट झाली ट्रेन. हे म्हणजे आपल्याला आता काहीतरी खास कामासाठी आलेले आहे, तुम्हाला तो नंतर सांगेन की जरा सायकल विकटून चालणार आहे आमचा तिकडे. ट्रेन आता chiplun ला इथं आलेली आहे. तर चाललो घरी. समोर गाडी आपल्या आता आली, आपल्या गाडी घ्यायला. ठीक आहे, समोर आपली गाडी आलेली आहे समोर. सुंदर असे क्रिकेट चालू होतं आपल्या पिचवरती. ए बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे बाई, बॉल आहे. आपली हे अपोजिट टीम आहे आणि अं, ही आपली टीम आहे. हे ऋषिकेश. ए एक रन, एक रन, एक आहे, एक आहे, एक आहे, इक्वल. ए दादा जिंकला. हा बघा, हेनी हेनी बघा बघा हेनी मॅच जिंकवलेली आहे आता आपल्या वाईट टाकून. हा बघा, हाच आहे तो, हाच हेनी मॅच जिंकवलेली. यांची टीम आहे, तडका टीम आहे इकडची. ही जी ही आमची टीम आहे इकडची. नमस्कार मित्रांनो, आता आपल्या इथं म्हणजे गोंधळासाठी आम्ही आलो होतो, म्हणजे अर्जंट गावाला. तर समोर बघू शकता गोंधळ आहे आपल्या इथं. हे आपली मंडळी सगळी जमलेली इकडं या साईडला. आणि समोर गोंधळाचाही मान मानलेला आहे एकदम सुंदरपैकी असा.
हे गोंधळाचं हे आहे इकडे बघू शकता, आपला हा गोंधळाचा हे आहे, म्हणजे तीन वर्षांनी इथं आपल्या इथं गोंधळ येतो. हा कुलस्वामीचं घर आहे इकडे. पुरुषा तिकडे लाईटिंग वगैरे करत आहे. हा म्हणजे हा थोड्या टायमाने म्हणजे हे होणार आहे, जळणार आहे. त्यामध्ये आपण तेल म्हणजे ऑइल ऑइल ओतून त्याला दिवट्या त्याला बोलतात, ते पुढे तुम्हाला तुम्हाला बघायला भेटेल. तसं आपल्याकडे आता बघू शकता सुंदर असा असं तयारी चालू आहे. थोडा टायमान चालू होणार इकडे. आणि तिकडं जेवण वगैरे चालूच आहे आपलं. आणि इकडं गाणे सॉन्ग वगैरे बोल बोलले जाणार तिकडे पुढे. हे मंडळी बसले तिकडे सगळे. आता ड्युटीचा कार्यक्रम चालू झालेला आहे. ड्युटी म्हणजे हातामध्ये ते पान वगैरे घेतात, म्हणजे त्याच्यावरती असं म्हणजे आग वगैरे जळवतात. तसा ड्युटीचा कार्यक्रम बघू शकता समोर चालू आहे आता. हे मोठी ड्युटी आहे, म्हणजे आपल्या तर गोंधळ बोलतात इकडे आपल्या तर. आणि इकडे बघा हे जळवतात आहे बाजूला.
सगळे बघू शकता देवडीच्या कार्यक्रमासाठी उत्सुकता आहेत. हे आपले कुवार आहेत आणि हे लग्न लग्नवाले झालेले आहेत असून लग्नवाल्यांचा मान असतो, कुवारांचा एवढा जास्त मान नसतो.
या लागेल याला.
आता गोंधळ झालेला आहे इकडे पुढे. आता जेवणाचा कार्यक्रम चालू आहे.
मला ना वाढतोय मी.
तर हे हे विशाल सुतार आहेत. जेवण आता आज हे जेवण वाढतात इकडे आणि जेवणाला बसले तिकडे सगळेजण. आहे काय जेवणाला बसले इकडे सगळेजण. हे जास्त खाऊ नका हे.
हे सुमिता, काय भात बीत काय हवाय काय नको? वडा बिडा काय? तर समोर बसले सगळे इकडे आणि तर समोर देवाचा कार्यक्रम इकडे समोर चाललेला आहे इकडे आणि आपली पब्लिक आहे इकडे या साईडला. नमस्कार मित्रांनो, आपण चाललो आता गोंधळ करून मुंबईला रिटर्न. एक दिवसासाठी आलो होतो. हे बघा जरीच करता फुल तावाला एकदम मिशीमध्ये आणि हा आपला अतिश आहे आणि तो बघा तो त्याला झोप आले आणि हा एक प्लेअर आपल्या इकडे त्या साईडला आहे. आणि समोर ट्रेन तर आले, पण ही ट्रेन आपल्याला नाही पकडायची, दुसरी ट्रेन पकडायची मत्स्यगंधा. तर तिच्यावर वेट करतो आपण.